बाबुळगाव येथील खुनाच्या प्रयत्नासह दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये M C O C A कलमवाढीस काल आपल्याला माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती यांची मंजुरी प्राप्त झालेली आहे. आणि त्याचबरोबर जो आपल्याकडे महागाव येथील चिली इजारदार इथला जो गुन्हा होता त्या दरोड्याच्या प्रकरणामध्ये सुद्धा एक आरोपी अजून अटक झाला आणि तपासामध्ये टोटल पंधरा लाख शहाण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सुरुवात आपण कोणी बाबुळगाव येथील जो गुन्हा आहे त्या संदर्भात करू. बाबुळगाव हद्दीमध्ये पाच पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री अंदाजे चोवीसशे वाजता म्हणजे रात्री बारा वाजताच्या सुमारास फिर्यादी आकाश नामदेव जतकर वय सव्वीस वर्ष हा त्याच्या घरचा हळदीचा कार्यक्रम आटपून जेव्हा एका मोटरसायकलने जात होता तेव्हा रस्त्यावरून जाताना त्याला डबल सीटवर दोन लोकांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. तो थांबला नाही, गाडी चुकवली त्यांनी आणि त्याच्यानंतर पुढे परत एक अल्टो गाडी आली, त्याच्यातनं तीन लोक उतरून त्याला अडवलं, अडवून त्याला मारहाण केली आणि त्याच्या पॅन्टच्या व शर्टच्या खिशातून बळजबरीने साधारण दोन ते अडीच हजार रुपये सुद्धा काढून घेण्यात आले होते. आणि त्याचपैकी ह्या पाच लोकांपैकी एका इसमाने फिर्यादी आकाश जतकर याच्यावर डाव्या चाकूने डाव्या कुशीत व कमरीत भोसकले व डाव्या जोड्या डोळ्याजवळ सुद्धा चाकूने घाव मारला. आणि जेव्हा फिर्यादीने आरडाओरड केला तेव्हा इतर लोक आले आणि त्यामुळे हे आरोपी पळून गेले. त्याच्यामध्ये अपक्रमांक दोनशे सदुसष्ट ऑब्लिक चोवीस अन्वये कलम तीनशे सात, तीनशे सत्त्याण्णव, तीनशे एक्केचाळीस, दोनशे चौऱ्याण्णव, दोनशे एक भादवीप्रमाणे पोस्टे बाबुळगाव येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास सपोनी सूरज तेलगोटे हे करत होते आणि तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की सगळ्या आरोपींचे नावं निष्पन्न झाले आणि हे आरोपी आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये विशेषतः यवतमाळ शहर व आसपासच्या परिसरामध्ये एक प्रकारचं सिंडिकेट क्राईम करतात, ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट आहे जे एक टोळी चालवतात ज्याच्यातनं नागरिकांमध्ये दहशत निर्माण होईल असा प्रकार आपल्याला लक्षात आला. आणि यातनं आरोपी जे निष्पन्न झाले हा आरोपी आहे यश संजय सुभेदार वय तेवीस वर्ष, राहणार ग्रीन पार्क सोसायटी उमरसरा. दुसरा श्रेयश नंदकिशोर राऊत वय तेवीस वर्ष, राहणार प्रेरणानगर यवतमाळ. तिसरा आरोपी शेख फारूक उर्फ लाली शेख अख्तर वय सत्तावीस वर्ष, राहणार भोसा रोड यवतमाळ. त्याचबरोबर तेजस संजय गायकवाड सत्तावीस वर्ष, मंगेशनगर भोसा रोड यवतमाळ. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक सुद्धा आहे आणि असे एकूण पाच आरोपितांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. आणि याच्यामधनं नमूद गुन्हा हा संघटित गुन्हेगारीतून केला असल्याचे तपासात दिसून आल्यानंतर सदर गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव कलम तीन एक दोन, तीन दोन व तीन चार अन्वये वाढीव कलम समाविष्ट करण्यासाठी कोनी पोस्टे बाबुळगाव श्री तावरे यांनी प्रस्ताव तयार करून माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे एस पी कार्यालयाच्या मार्फत पाठवल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी याच्यामध्ये मंजुरी मिळालेली आहे. आणि याचा पुढील मोकाचा जो तपास आहे हा D Y S P city Shri Dinesh Baisane हे करत आहे. आपल्या माहितीत सांगतो की हे जे सगळे आरोपी आहेत त्यांच्यावर खूप मल्टिपल गुन्हे आहेत. या गुन्ह्यामध्ये यश संजय सुभेदार हा जरी आपल्याला तेवीस वर्षाचा दिसतो, याच्यावर पाच ते चार ते पाच गुन्हे दाखल आहेत आणि हा ज्युवेनाईल असताना सुद्धा क्राईममध्ये इन्व्हॉल्ड होता. त्याचबरोबर आपल्याला सांगू इच्छितो की याच्यामध्ये एक जो विधी संघर्ष बालक आहे याला ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टनुसार सोळा ते अठरा वर्षाच्या याच्यामध्ये असल्यामुळे आणि याचं वय सतरा वर्ष आठ महिने आहे, आम्ही ज्युवेनाईल बोर्डाला याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करावं अशी सुद्धा आम्ही त्यांना लेखी पत्राद्वारे आणि त्याचा क्राईम चार्टद्वारे आणि हा सुधारण्याच्या पलीकडे आहे हे दाखवून त्याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करावं असं सुद्धा आम्ही मान्य न्यायालयाला याचं प्रकरण पाठवलेलं आहे.
सर, फाईल व्हॉट्सअप लागली होती तुम्हाला. हो, मी यांची प्रेस नाही तुम्हाला.
आणि याच्यामध्ये याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करण्याची जर परवानगी न्यायालयाकडनं मिळाली तर याच्यावर सुद्धा हा मोक्का अन्वये कारवाई होईल. त्याचबरोबर याच्यामधला एक जो आहे शेख फारुख उर्फ लाली शेख अख्तर, याच्यावर गेल्या दहा वर्षामध्ये तीनशे सात, तीनशे चोवीस, हत्यार कायदा, चोरीचे गुन्हे, रॉबरीचे गुन्हे असे विविध प्रकारचे याच्यावर साधारण पंधरा गुन्हे याच्यावर दाखल आहेत. त्यानंतर प्रज्वल रोहनकर याच्यावर सुद्धा ज्युवेनाईल असतानाचे बरेच गुन्हे आहेत आणि हा कंटिन्युअस याच्यामध्ये त्याचा इन्व्हॉल्वमेंट आहे, याच्यावर गुन्हा दाखल आहे. त्यानंतर तेजस गायकवाड या व्यक्तीवर चार गुन्हे दाखल आहेत. चार गुन्ह्यांमध्ये यांच्यावर तीनशे सात सारखे गुन्हे दाखल आहेत. त्यानंतर श्रेयस नंदकिशोर राऊत याच्यावर तीन गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यातला एक तर खुनाचा गुन्हा सुद्धा आहे. असे विविध गुन्हे या लोकांवर दाखल आहेत. आणि गेल्या दीड वर्षामध्ये आपण जी आता माहिती दिली होती आजपर्यंत साधारण बासष्ट गुन्हेगारांवर आपण मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. आठ प्रकरणं आपल्याला इथं चार्जशीट सुद्धा झालेले आहेत. याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामधून हे जे ऑर्गनाइज क्राईम आहेत किंवा जे गँगवॉर म्हणतो आपण किंवा सर्वसामान्य लोकांना हे जे कंटिन्युअस त्रास देत राहतात आणि विविध कारणांमुळे ते जेलमधून बाहेरून परत परत कृत्य करतात, अशा या सगळ्या गँग्सला आळा घालता यावं, त्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यात यावं म्हणून आपण हा मोक्का जो कायदा आहे याचा इथं वापर करण्यात येतो आहे. आतापर्यंत आम्ही एक आठ टोळ्यांना म्हणजे बासष्ट लोकांना आपण याच्यात आत टाकलेलं आहे. त्या दिवशी आपल्याला माहिती दिली होती जे महागाव इथे जे प्रकरण घडलं होतं, जे एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी दरोड्याचा जो गुन्हा तीनशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक चोवीस तीनशे सत्त्याण्णव कलम हा जो दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी हा जो गुन्हा दाखल होता याच्यामध्ये एकवीस जून दोन दोन हजार चोवीस रोजी ठाणेदार मुकुटबन सपोनी संतोष मनवर यांनी या सदरच्या गुन्ह्यातील एक आरोपी शिवाजी दत्त गरड वय तीस वर्ष राहणार हिंगणी तालुका माहूर यास मुकुटबन परिसरातून ताब्यात घेऊन तपास अधिकारी यांच्या ताब्यात दिलेला आहे.
आरोपी आठवळ.
या प्रकरणामध्ये एकूण आजपर्यंत आपल्याकडे तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक आरोपी मुंबई येथून ताब्यात घेण्यात आलेला आहे. या आरोपीचं नाव आहे शिवाजी लक्ष्मण शेळके, वय तीस वर्ष, राहणार माळेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. आणि आज पाहतो त्याचबरोबर याच्यामध्ये जे गुन्ह्यात वापरलेली Mahindra S U V five hundred हे चार चाकी वाहन सुद्धा या दरोड्यामध्ये वापरण्यात आलं होतं, ते आपण जप्त केलेलं आहे. त्याचबरोबर या तिसऱ्या आरोपीकडनं एक लाख पन्नास हजार अशी नगद सुद्धा जप्त केलेली आहे. एकूण या महागावच्या या प्रकरणामध्ये पंधरा लाख शहात्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. इतर आरोपींचा इथं शोधही सुरू आहे आणि कदाचित याच्यामध्ये आरोपी वाढतील अशी सुद्धा आम्हाला शक्यता वाटते.